कारच्या बोनेटवर भाजपाचा झेंडा लावल्याबद्दल तर फिरत्या रिक्षातून ध्वनिक्षेपकाद्वारे काँग्रेस व बसपाचा प्रचार करणाऱ्या तिघा चालकाविरुद्ध पोलिसात गुन्हे दाखल झाले. चंडक पॉलिटेक्निक कॉलेज, भैया चौक आणि जगदंबा चौकात हे प्रकार पोलिसांच्या निदर्शनास आले. महेश मधुकर पाटील, राहणार वरळेगाव, तालुका दक्षिण सोलापूर, रमेश शिरसाट, राहणार सोलापूर, रियाजुद्दीन मैनुद्दीन आबादी राजे, राहणार उत्तर सदर बाजार लष्कर सोलापूर अशी गुन्हा नोंदलेल्या तिघा चालकांची नावे आहेत. पहिल्या फिर्यादीत जीवन प्राधिकरण विभागाचे शाखा अभियंता पुरुषोत्तम सुदाम हरिसंगम यांनी म्हटले आहे की सम्राट चौकाजवळील चंडक पॉलिटेक्निक कॉलेजच्या रोडवर थांबलेले असताना येथे महेश पाटील या चालकांनी एम एच एक ए सी सत्त्याण्णव चौऱ्याऐंशी याने त्याच्या चारचाकी वाहनाच्या बोनेटवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावून आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याचे म्हटले आहे. या प्रकरणी सहाय्यक फौजदार ओवाळ तपास करीत आहेत. दुसऱ्या फिर्यादीत सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस अबरार अब्दुल शकूर दिंडोरे हे भैया चौकात कर्तव्य बजावत होते. त्यांना फिरत्या रिक्षातून ध्वनिक्षेपकाद्वारे प्रचार न करता विशिष्ट ठिकाणी थांबून प्रचार करण्याची मुभा असताना रिक्षा चालू स्थितीत असताना नमूद रिक्षा चालक रमेश शिरसाट हा बसपाचे उमेदवार बबलू सिद्धराम गायकवाड यांचा रिक्षा चालू असताना माईकद्वारे प्रचार करताना आढळल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदला असून तपास हवालदार गायकवाड करीत आहेत. तिसरी घटना जगदंबा चौकात आढळून आली. येथे फिर्यादी पोलीस नाईक सागर सुधाकर सरतापे हे कर्तव्य बजावत असताना रियाजुद्दीन आबादी राजे हा रिक्षा चालक काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा बोर्ड लावून रिक्षा चालू स्थितीत असताना रिक्षातील माईकवरून प्रचार करताना मिळून आल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी तपास हवालदार कंचे करीत आहेत.